कारचा दरवाजा लॉक होता, त्याच्या गाडीची बॅटरी उतरली होती. गोविंदकडे बंदूकच नव्हती, तर त्याने आत्महत्येसाठी बंदूक कसे वापरले, असा सवाल त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. आणि जर ही आत्महत्या होती तर पूजा त्या रात्री कुठे होती? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहत आहात Jara Hatke. बार्शी तालुक्यातील सासुरे गावात मंगळवारी सकाळी गोविंद बर्गे याचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात पोलिसांनी पूजा गायकवाड हिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे आणि त्यानंतर पूजाने सुद्धा तिचा गोविंद सोबत प्रेम संबंध आहे हे कबूलही केलं. परंतु आता या प्रकरणाने एक वेगळेच वळण घेतले. गोविंद बर्गे याच्या नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून त्याचा खून केलाय असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी याबाबत अजून सखोल तपास केलाय. सोमवारी रात्री गोविंद पूजाला भेटायला निघाला तेव्हा पूजा सासुरे गावातच नव्हती, तर ती रात्रभर पारगाव येथील एका कला केंद्रात होती. त्यानंतर गोविंद बर्गे तिला शोधत गेवराईहून बार्शीला आले होते. गोविंद यांनी तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचा फोन लागतच नव्हता. आता पोलिसांचे कॉल रेकॉर्ड्स आणि चॅट्स वरून अजून काय समोर येतंय याचा तपास पोलीस सध्या करतायत. एवढंच नाही तर पूजाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय, ज्यात तिने बस तू ही मेरा एस असं लिहिलंय. हा व्हिडिओ पूजा तुरुंगात असताना प्रचंड सगळीकडे व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओच्या कमेंट्स मध्ये लोक संताप व्यक्त करतायत. आता हा एस कोण याची चर्चा सुद्धा सुरू आहे. पूजाच्या काही व्हिडिओमध्ये तिने गळ्यात मंगळसूत्र सुद्धा घातलंय. आता हे मंगळसूत्र कोणाच्या नावाचं आहे हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. आता पोलीस तपासात अजून एक धक्कादायक माहिती बाहेर आली आहे. पूजा गायकवाडने वैरागी पोलिसांना सांगितलं की तिच्याकडे अजून खरेदी विक्रीची दस्ता आहे. याचा अर्थ काय? तिने गोविंद प्रमाणे अजून कोणाला तरी फसवलंय का? हा प्रश्न आता गंभीर ठरत चाललाय. त्यातच आणखी एक मुद्दा, गोविंदने आत्महत्या करण्यासाठी वापरलेली पिस्तूल त्याची नव्हतीच, मग ती कुठून आली, कोणी आणून दिली याचं उत्तर अजूनही लपलेलं आहे. याशिवाय पूजा आणि गोविंद यांच्यातील आर्थिक व्यवहार देखील आता तपासाअंतर्गत आहेत. वैरागी येथे पूजाच्या नावावर घेतलेला फ्लॅट तो नेमका कसा खरेदी झाला, त्यावेळी गोविंद स्वतः उपस्थित होता का की अजून कोणाचा पैसा यात गुंतलेला होता? पूजा गायकवाडची पोलीस कोठडी तेरा सप्टेंबर रोजी संपणार होती, पण आता न्यायालयाने तिची अजून दोन दिवसांची कोठडी वाढवली आहे. येत्या काही दिवसात पोलिसांच्या चौकशीतून अजून कितीतरी धक्कादायक सत्य समोर येणार आहेत यात शंकाच नाही. तुम्हाला या प्रश्नांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशा हटके कहाण्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.